आज जी ट्रीटमेंट बघतोय आपण ते आहे गोट एडिमा. विल्याच्या नंतर हे जे स्वेलिंग येतं, हलपा बोललं जातं. समोर पाहू शकता की आता कसं पाझरत आहे, त्यातून पाणी निघत आहे. तर आता जास्त पंक्चर करून आपण त्याच्यातून पाणी काढणार आहे सर्व, आणि काही इंजेक्शन देणार आहे शेळीमध्ये ते बघणार आहे. शेळी तशी नॉर्मल आहे, टेम्परेचर नॉर्मल आहे, दूध तिचं व्यवस्थित असतं. स्वेलिंग फक्त बाहेरून असतं आणि त्यामध्ये पाणी साचलेलं असतं. तर ते पाणी काढणं अतिशय गरजेचं असतं, नाहीतर तिथे जखम होऊन कास किंवा सड जास्त डॅमेज होतात. तर ते कसे काढायचे आपण बघूयात. काढण्यासाठी आपण निडल घेतली सोळा नंबरची, आणि जिथून पाणी पाझरते आता तिचं तिचं नॉर्मली दाबलं तरी पाणी पाझरते. तर तशीच एकदम छोटी छोटी फुलं करायची, जास्त मोठी नाही, जास्त आरपार सुई टोचवायची नाही, फक्त पाणी निघण्यासाठी मार्ग मोकळा करायचा त्याला. जेवढं पाणी निघल, समोर पाहू शकता की.